नमस्कार मित्रांनो, मी कमलेश शरण गोपीनाथ, 2021 बॅचचा IPS. आज मी हा व्हिडिओ खास करून त्या मुलांसाठी, त्या कॅन्डिडेटसाठी किंवा ॲस्पायरंटसाठी बनवत आहेत जे गावाकडून आलेले आहेत आणि पुण्यासारख्या ठिकाणी किंवा दिल्लीसारख्या ठिकाणी प्रिपरेशन करतायत किंवा काही लोक गावामध्ये बसूनच self study करतायत आणि येणाऱ्या 2024च्या prelims साठी तयारी करतायत UPSCच्या. तर काही गोष्टी आहेत ज्या मला तुम्हाला सांगाव्याशा वाटत आहेत आणि बघितलं 26 मेला येणारी prelims आहे आणि त्या अनुषंगाने काही गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे की कशा पद्धतीनं तुम्ही ही एक्झाम prelims क्लिअर करू शकता आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही येणाऱ्या काळामध्ये अवॉइड करणं गरजेचं आहे जेणेकरून तुम्ही चांगला रिझल्ट काढू शकाल. तर पहिला पॉईंट असा आहे की पॅनिक होण्याची बिलकुल गरज नाही आहे. काय होतं नॉर्मली की ज्यावेळेस डिसेंबर झाल्यानंतर जानेवारी सुरू होतो आणि एक्झाम येणारे असते 4-5 महिन्यामध्ये, त्यावेळेस ते जो टाईम असतो तो पॅनिकमध्ये चालला जातो. कारण की असं वाटतं की एक्झाम लवकरच येईल आणि अभ्यास झालेला नसतो जास्त किंवा रिव्हिजन झालेलं नसते जास्त आणि त्यावेळेस असं वाटतं की एक्झाम निघेल की नाही आणि अभ्यासापेक्षा त्याचा जास्त मनामध्ये विचार असतो, CSATचा विचार असतो, कमी रिव्हिजन झाल्यात, कमी वाचन झालं असं वाटतं. तर <clears throat> पुढला जो 4 महिन्याचा वेळ आहे, 4-4.5 महिन्याचा जो वेळ आहे तो इनफ आहे prelims क्लिअर करण्यासाठी, परंतु काही गोष्टीवरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. पहिला पॉईंट हा आहे की जे लोक सध्या prelims आणि mains दोन्हीसाठी अभ्यास करतायत त्यांनी मॅक्सिमम जानेवारीच्या एंडपर्यंत मी म्हणेल mains ला तुम्ही टाईम द्या, त्यानंतर पूर्ण prelims साठीच देणं गरजेचं आहे. कारण की ज्या पद्धतीनं एक्झाम इव्हॉल्व होत आहे, CSAT खूप अनसर्टन्टी क्रिएट करतो आहे आणि जे UPSCचे जे GS पेपरचं नेचर आहे, कधी करंट अफेअर्स, कधी स्टॅटिक बेस्ड किंवा कधी दोन्हीचं मिक्सचर, अशा पद्धतीनं GSचा पेपर तयार केला जातो आहे. त्यात पण the kind of questions यावर्षी बघितलं, गेल्या वर्षी जर बघितलं असेल तर इलिमिनेशनवाली जी टेक्निक आहे ती इलिमिनेट करून टाकली त्यांनी, only one pair two pair असं दिलं आणि त्यामुळं हे थोडं चॅलेंजिंग म्हणत चाललेलं आहे. त्याच पद्धतीनं कशा पद्धतीनं पॉलिटीचे जे क्वेश्चन्स आहेत ते ॲबस्ट्रॅक्ट, थोडे अंडरस्टँडिंग बेस्ड क्वेश्चन्स फ्रेम होत आहेत. डिरेक्टली जसं तसा क्वेश्चन्स हा लक्ष्मीकांतमधून किंवा पॉलिटीमधून येईल असं एक्सपेक्ट करणं खूप चुकीचं आहे. यामध्ये पहिली गोष्ट आहे की त्यामुळे prelims साठी तुम्ही प्रिपरेशन prelims साठी पुढले 4 महिने फेब्रुवारीपासून देणं खूप गरजेचं आहे. आणि त्यात पण 3 ॲस्पेक्ट आहेत इम्पॉर्टंट. तुमचं जे prelims चं जे स्टॅटिक पोर्शन आहे, तुमचं जे CSAT आहे आणि करंट अफेअर्स आहेत, ह्या तिघांना पण इग्नोर करून चालणार नाही आहे. ह्या तिघांना पण सफिशियंट टाईम देणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय होतं, जशी एक्झामिनेशन जवळ येते आणि तशा वेगवेगळ्या कोचिंग इन्स्टिट्यूट काय करतात की एक शॉर्टकट्स किंवा फॉर्म्युलीज किंवा एक 30 पानाच्या नोट्स, रिव्हिजन नोट्स, असं वेगवेगळे मटेरियल्स, करंट अफेअर्सचं मटेरियल, स्टॅटिक्सचं मटेरियल मार्केटमध्ये घेऊन येतात. आणि नॉर्मली काय होतं की जो एखादा विद्यार्थी आहे जो स्टडी करतो आहे, तर त्याला असं वाटतं की अरे, ह्या नोट्समध्ये, 30 पानाच्या नोट्समध्ये माझं कवर होऊन जाईल, मी ते वाचलं पाहिजे. मग तो त्या नोट्सच्या मागं पळतो. करंट अफेअर्स तो ऑलरेडी एखादा न्यूजपेपर चांगला फॉलो करत आलेला असतो, बुकलेट वाचत असतो, परंतु कुठलं तर मार्केटमध्ये एखादं शॉर्ट पेजेसचं नोट्स येतं, त्याला वाटतं मी ते वाचलं पाहिजे, त्यातनं गोष्टी कवर होतील. आणि त्यामुळे काय होतं की तुमचं जे अभ्यासाचे डिसिप्लिन आहे ते डिस्टर्ब होते. तुमचे जे रिसोर्सेस आहेत, एक पिक्टोग्राफिक मेमरी पण असते. जर तुम्ही एखादा resource over a period of time जर तुम्ही वाचत असाल तर त्यात तुम्हाला नक्की फायदा होतो, परंतु ते मधून तुम्ही बदलतात आणि त्यामुळे तुमचं जे कमांड आहे किंवा कंटेंटवरती आपण म्हणतो की एक ग्रीप पाहिजे, ती नंतर मग काय होते, कमी होते. आणि त्यामुळे एक्झामिनेशनमध्ये जाऊन तुम्हाला क्लॅरिटी राहत नाही. तुम्हाला एलिमिनेशन करताना असं वाटतं की हे पण बरोबर, ते पण बरोबर, आणि अल्टिमेटली मग ते तुम्हाला कॉस्ट करतं. तर रिसोर्सेसच्या मागं पळू नका. जे तुमचे जे ऑलरेडी रिसोर्सेस आहेत त्या रिसोर्सेसलाच वाचत राहा आणि त्यालाच वारंवार रिपीटेड रिव्हिजन द्या. कारण की ज्यावेळेस तुम्ही ह्या एक्झामिनेशनमध्ये उतरला त्यावेळेस मला अशी खात्री आहे की तुम्ही एक कॉम्प्रिहेन्सिव्ह इम्पॉर्टंट अशीच रिसोर्सेस रेफर करत आहेत, जसे की लक्ष्मीकांत पॉलिटीसाठी असेल किंवा हिस्ट्रीसाठी स्पेक्ट्रम असेल किंवा बिपिन चंद्रा, इकॉनॉमीसाठी एखादा मार्केटला स्टँडर्ड रिसोर्सेस असेल, जिओग्राफी NCERTs, तर असे रिसोर्सेस घेऊनच तुम्ही अभ्यास करत असाल आणि त्यामुळं हे इम्पॉर्टंट रिसोर्सेस तुम्ही बदलू नका. ह्यासोबतच तुम्ही प्रिपरेशन तुमचं कंटिन्यू करा आणि मार्केटमधल्या ह्या त्या नोट्सवरती पळू नका शेवटच्या दिवसामध्ये. त्याच्यानंतर रिव्हिजन कंटिन्युअस ठेवा, कारण की काय होतं की एकतर कमी वेळा वाचन झालेलं असतं आणि त्यामुळे असं वाटतं की हे वाचायचं राहिले, ते वाचायचं राहिले आणि तुम्ही नुसतं वाचत राहता, रीड करत राहतात. परंतु रिव्हिजन ही खूप इम्पॉर्टंट आहे एक्झामिनेशनसाठी ह्या UPSCच्या. त्यामुळे रिव्हिजनला तुम्ही पॅरलली टाईम देणं खूप गरजेचं आहे. तुम्ही रीड करत राहा, त्याचबरोबर तुम्ही रिव्हिजनला पॅरलली टाईम देणं इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर कधी कधी तुम्ही नोट्स बनवलेले असता ऑलरेडी आणि त्या नोट्स घेऊन तुम्ही वाचत बसता, परंतु त्या नोट्स जर तुम्हाला लवकर कवर करायचे असतील, मोर क्लॅरिटी येणार असेल, अंडरस्टँडिंग आणायची असेल, तर तुम्ही त्या नोट्स डिस्कस करा. तुमचे जे फ्रेंड्स असतात, जे डेडिकेटेड प्रिपरेशनसाठी अभ्यास करताय, त्यांना सोबत घेऊन बसा आणि तुमच्या नोट्स त्यांना एक्सप्लेन करून सांगा, so that you will be focused and you will be also able to cover within short span lot of content. त्यानंतर जे तुम्ही करंट अफेअर्सचं प्रिपरेशन करताय त्यामध्ये खूप लोकांनी करंट अफेअर्सचं रेग्युलरली स्टडी केलेला नसतो. तर नॉर्मली काय करायला पाहिजे, तर डेली न्यूजपेपर वाचणे, त्याचे इम्पॉर्टंट गोष्टीच्या नोट्स बनवणे, एक मंथली जे बुकलेट आहे ते वाचणं खूप गरजेचं आहे नॉर्मली. परंतु जर तुम्ही करंट अफेअर्स वाचले नसेल, बुकलेट वाचले नसेल, तर तुम्ही डिसेंबरपर्यंत जे करंट अफेअर्स आहे ते एका टप्प्यामध्ये कवर करू शकता आणि त्यानंतर तुम्ही जानेवारीपासूनचं करंट अफेअर करू शकता. जे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे जे महिने आहेत ह्यामधल्या ज्या घडामोडी आहेत त्या खूप इम्पॉर्टंट आहेत. खूप वेळा असं पाहायला मिळालं की त्यातले क्वेश्चन्स आलेले आहेत एक्झामिनेशनमध्ये, तर ते करंट अफेअर चांगलं करणं खूप गरजेचं आहे. तर करंट अफेअरला पण तेवढाच टाईम दिला पाहिजे. परंतु कधी कधी काय होतं की करंट अफेअर्स प्रिपरेशन करण्याच्या ह्याच्यामुळं काय होतं की पूर्ण टाईम त्याच्यावरती दिला जातो. दिवसातला खूप सारा वेळ हा करंट अफेअर्स प्रिपेअर करण्यात दिला जातो आणि करंट अफेअरला काही लिमिट नाही आहे. करंट अफेअर हे खूप वास्ट आहे आणि ते तुम्ही जर नुसतंच करत राहिला तर तुमचा स्टॅटिकवरती तुमची कमांड कमी होईल, त्याच्या रिव्हिजन कमी पडतील. त्यामुळे मी असं म्हणेल की तुम्ही दोन्ही गोष्टीवरती व्यवस्थित टाईम द्या. जे लोक ऑलरेडी न्यूजपेपर्स आणि बुकलेट वाचत आलेले आहेत त्यांनी मी असं म्हणेल की थोडाच टाईम द्या, जास्त टाईम देण्याची गरज नाही, परंतु तो रेग्युलर टाईम द्या. आणि ज्या लोकांनी प्रिपरेशन केलं नाही करंट अफेअर त्यांनी सफिशियंट अमाऊंट ऑफ टाईम देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमचं जे स्टॅटिक आहे त्याला पण रिव्हिजन करणं खूप गरजेचं आहे. स्टॅटिकला जेवढ्या जास्त रिव्हिजन कराल तेवढे हाय चान्सेस आहेत तुम्ही UPSC prelims clear कराल. त्यानंतर CSAT हा एक मेजर फॅक्टर आहे, major role playing factor I would say, कारण खूप डिफिकल्टी लेवल CSATची वाढत आहे आणि इवन जे पॅरेग्राफ्स असतात ते काही वेळा डिफिकल्ट, काही वेळा खूप ॲबस्ट्रॅक्ट पॅरेग्राफ येतात. ज्यावेळेस पॅरेग्राफमध्ये दोन पॅसेजेस असतात आणि तुम्ही ज्यावेळेस क्वेश्चन सॉल्व करता तेव्हा ते तुम्हाला असं वाटतं की पहिला जो ऑप्शन आहे तो पहिल्या पॅरेग्राफबद्दल बोलतो आहे आणि पहिल्या पॅसेजबद्दल बोलतो आहे आणि दुसरा जो ऑप्शन आहे तो दुसऱ्या पॅसेजबद्दल बोलतो आहे आणि तुम्ही कन्फ्यूज होता मग कोणता क्वेश्चन राईट आहे. आणि असे खूप ॲबस्ट्रॅक्ट क्वेश्चन असतात आणि असं खूप वेळा झालेलं आहे की UPSCच्या CSAT पेपरमध्ये पॅरेग्राफ्स खूप डिफिकल्ट होते आणि त्यामुळे काही लोकांना क्लिअर नाही करता आला. आणि इव्हन काही गेले एक दोन वर्षामध्ये तुम्ही बघाल तर जे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड किंवा रिझनिंगवाले जे क्वेश्चन्स आहेत ते त्याची डिफिकल्टी लेवल वाढत आहेत आणि ती डिफिकल्टी लेवल वाढत असल्यामुळं जे इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे स्टुडंट्स आहेत ते सुद्धा ते क्लिअर करू शकत नाही आहेत. त्यामुळे CSATची डिफिकल्टी लेवल ही अंडरमाइन करून चालणार नाही. तुम्हाला त्याचं रेग्युलर स्ट्रॅटेजी, रेग्युलर प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. त्यासाठी जे खरंच CSATमध्ये वीक आहे त्यांनी डेली त्यांचा 1 तास ते 1.5 तास CSATसाठी दिला पाहिजे, वीकली टेस्ट दिली पाहिजे. आणि अपार्ट फ्रॉम that जे पण कॅन्डिडेट्स आहेत ते CSATमध्ये वीक आहेत त्यांनी every 15 days they should appear for test. तर हे चालू पॅरलली राहणं खूप गरजेचं आहे because we cannot take a chance. त्यानंतर काय होतं की ज्यावेळेस एक्झामिनेशन जवळ येते त्यावेळेस टेस्ट सिरीज मार्केटमध्ये यायला लागतात खूप साऱ्या आणि मग मुलं टेस्ट सिरीजच्याच पाठीमागं लागतात आणि ते टेस्ट सिरीज सॉल्व करतात. त्यांचं काही जणांचं असं म्हणणं असतं की मी जर 30-40 टेस्ट सिरीज केल्यात तर माझं prelims क्लिअर होऊन जाईल. काही लोक 40-50 टेस्ट सिरीज सॉल्व करतात आणि त्यानंतर म्हणतात की माझी prelims क्लिअर झाली. परंतु हे प्रत्येकाच्या बाबतीत लागू होत नाही आहे, कारण की जे most of the test series असतात मार्केटमधल्या त्या फॅक्च्युअल आणि ऑब्जेक्टिव्ह टाईपच्या टेस्ट सिरीज इकडून तिकडून कॉपी केलेल्या असतात आणि त्याच्यावरती बेस्ड त्यांनी ते क्वेश्चन पेपर तयार केलेले असतात.
आणि असं पाहायला मिळालं की UPSCमध्ये क्वचितच एका दुसरा क्वेश्चन त्यातनं येतो, परंतु UPSCचं जे क्वेश्चनचा जो पॅटर्न आहे तो कम्प्लिटली डिफरंट आहे आणि त्यामुळे नुसतं टेस्ट सिरीजवरती अवलंबून राहणं खूप चुकीचं आहे. तुम्ही टेस्ट सिरीजचा वापर तुमची रिव्हिजन, तुमचे जे कंटेंट आहे ते रिवाईज करण्यासाठी यूज करू शकता. फॉर एक्झाम्पल, तुम्ही विजनचे जर टेस्ट सिरीज बघितल्या पहिल्या 2-3, तर त्या पॉलिटी बेस्ड सेक्शनल टेस्ट असतात. त्यामुळे तुम्ही जर लक्ष्मीकांत एकदा वाचलेला असेल, रिवाईज केलेला असेल, तर तुम्ही त्या 3 टेस्ट सोडू शकता एका दिवसामध्ये आणि त्यातनं तुम्हाला तुमचं कंटेंटवरती किती कमांड आले हे बघू शकता. परंतु त्या टेस्टवरती ॲज अ स्टडी म्हणून डिपेंड राहणं हे चुकीचं आहे. तुम्ही त्याचा रिव्हिजनसाठी, तुम्ही कॉम्प्रिहेन्शन तुमचं हे करण्यासाठी, टाईम मॅनेजमेंटसाठी त्या टेस्ट सिरीज तुम्ही सॉल्व करू शकता, परंतु कम्प्लिटली त्या टेस्ट सिरीजवर डिपेंडंट राहणं हे चुकीचं आहे. आणि I would say की you give test series and you check your this time management and command over the content, comprehension abilities etcetera. आणि दुसरी गोष्ट इम्पॉर्टंट आहे ती म्हणजे cost benefit analysis. What do I mean by cost benefit analysis? तर आपण सर्वांना माहीत आहे की UPSCची जो पेपर असतो त्याच्यामध्ये पॉलिटीचे कमीत कमी 10 ते 15 क्वेश्चन्स असतात आणि हे क्वेश्चन्स जरी पॉलिटीच्या क्वेश्चनचं नेचर थोडं बदलत असलं, थोडं अंडरस्टँडिंग बेस्ड कन्सेप्च्युअल असे क्वेश्चन्स येत असले तरी पॉलिटी हे असं बुक आहे की ज्याच्यावरती बेस्ड तुम्ही maximum number of question solve करू शकता, प्रोव्हायडेड तुम्ही पॉलिटीचं जे बुक आहे त्याच्यावरती तुमची चांगली कमांड आहे आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याला वाचलेलं आहे, रिव्हिजन केलेले आहे. मग तुम्हाला जर माहीत असेल की 10 ते 15 क्वेश्चन्स ह्यातले येतात, तर तुम्ही पहिल्यांदा त्या बुकला टार्गेट केलं पाहिजे, त्याच्यावरती मॅक्सिमम रिव्हिजन दिल्या पाहिजे. जिओग्राफीचे क्वेश्चन जर बघितले तर एक ठराविक टाईपचे क्वेश्चन रिपीट होतात. पॉलिटिकल मॅप बेस्ड असतील, फिजिकल मॅप बेस्ड असतील, रिव्हर सिस्टममधले क्वेश्चन्स असतील आणि मेन रिसोर्स जिओग्राफीसाठी NCERTs आहे. त्यामुळे NCERTs हा जर तुम्ही कव्हर केला तर बऱ्यापैकी तुम्हाला जिओग्राफीचे क्वेश्चन्स कव्हर करता येऊ शकतात. इकॉनॉमीमध्ये जर बघितलं तर कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग असणं खूप गरजेचं आहे, त्याच्यावरती बेस्ड क्वेश्चन येतात. हिस्ट्रीमध्ये तुम्ही बघाल की टाईमलाईन बेस्ड तुम्हाला कमीत कमी 1 ते 2 क्वेश्चन्स दिसून येतील. मग तुम्ही स्पेक्ट्रमच्या पाठीमागं अपेंडिसेस आहेत ते तुम्ही वाचू शकता. तर तुम्हाला एक ठरवायचं की कोणता एरिया, कोणते जे सिलेबसचे जे पॉईंट्स आहेत ते तुम्हाला पहिल्यांदा टार्गेट केले पाहिजे किंवा त्यांना प्रायोरिटाईज केलं पाहिजे रिव्हिजनसाठी, जास्तीत जास्त त्यांच्यासोबत टाईम स्पेंड केला पाहिजे, so that you would score more mark in final examination. तर हे काही पॉईंट्स आहेत जे मला तुम्हाला सांगायचे होते की तुम्ही प्रिलिमच्या आधी ह्या गोष्टीवरती लक्ष ठेवा आणि याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. याचा मला फायदा झाला. That's why I am saying की this will really benefit you. So I wish you all the best. Thank you.